श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुमच्या सर्वांचे आपले पुणेकर मराठी या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. मंडळी, इंग्रजी नवीन वर्ष दोन हजार पंचवीस हे सुरू झाले आहे. नवीन वर्षाच्या या सात दिवसांमध्ये जर तुमच्यासोबत यापैकी एकही घटना घडली तर समजून जा की तुमचे नशीब चमकणार आहे. तर ते कोणते शुभ संकेत आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. थोडक्यात काय तर हे नवीन वर्ष आपल्या आयुष्यामध्ये लाभदायी आणि शुभ फल देणारं ठरेल. त्यामध्ये सगळ्यात पहिले म्हणजे या नवीन वर्षाच्या या सात दिवसांमध्ये जर तुम्हाला घराच्या बाहेर किंवा इतर कुठे जाताना गाय आणि वासरू दिसले तर हा एक प्रकारचा शुभ संकेत असतो. गायीच्या पोटी तेहतीस कोटी देवांचे स्थान असतं. आपण प्रत्येक काहीतरी शुभ दिवशी गायीला नैवेद्य दाखवतो, प्रत्येकजण गायीची पूजा करतो. वसुबारसला देखील आपण गायीची पूजा करत असतो. गाय अत्यंत महत्त्वाची आहे. त्यामुळे या प या पहिल्या सात दिवसांमध्ये जर तुम्हाला गाय किंवा गाय वासरासहित दिसली तर हा तुमच्यासाठी अत्यंत शुभ संकेत असू शकतो. यामुळे येणारे वर्ष जे आहे ते तुम्हाला भरभराटीचे जाईल आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर आहे असं आपल्याला म्हणायला हरकत नाही. त्यानंतरचा दुसरा शुभ संकेत म्हणजे जर तुम्हाला जवळपास कुठे मंदिर असेल किंवा काही घरांमध्ये शंखनादसुद्धा केला जातो, तर तुम्हाला या पहिल्या सात दिवसांमध्ये जर शंखनाद ऐकू आला, शंखाचा आवाज जर ऐकू आला तर हा सुद्धा अत्यंत शुभ संकेत आहे. याचा अर्थ असा असतो की येणारा काळ जो आहे तो तुमच्यासाठी अतिशय शुभ आहे. तर शंखाचा आवाज आपल्याला येणे हे देखील खूप शुभ संकेत असतो. त्यानंतरचा तिसरा संकेत त्यानंतरचा तिसरा शुभ संकेत म्हणजे आपण सर्वजण आपल्या घरामध्ये धार्मिक कार्य करत असतो, समजा लग्न किंवा पूजा वगैरे. तर तिसरा शुभ संकेत म्हणजे जर आपल्याला या सात दिवसामध्ये छोटी मोठी पूजा असेल किंवा एखाद्या कुठलाही कार्यक्रम असेल तर त्याचे आमंत्रण जर कोणी तुम्हाला द्यायला आले तर हा देखील खूप शुभ संकेत असतो. शुभ गोष्टींचा काहीतरी आमंत्रण द्यायला येणे हा देखील खूप शुभ संकेत मानला जातो. तर आपल्या असे म्हणतात की यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी टिकून राहणार आहे. हाच या गोष्टीचा अर्थ आपण समजूया. त्यानंतरचा चौथा संकेत म्हणजे या सात दिवसांमध्ये जर आपल्याला झोपेतून उठल्यानंतर समजा काहीतरी असे आवाज येणे, पक्ष्यांचा हळूवारपणे किलबिल किंवा शंखांचा ध्वनी आपल्याला येणे, मंदिराची घंटा ऐकू आली तर हा देखील शुभ संकेत मानला जातो. समजा आपल्या शेजारी कोणी देवपूजा करत असेल त्या घंटेचा नाद देखील आपल्याला आपण सकाळी उठता उठतो त्यावेळी जर ऐकू येत असेल किंवा ऐकू आला तर हा देखील खूप शुभ संकेत मानला जातो. देवांचे किंवा काही काहीतरी देवाचे स्तोत्र मंत्र जोरात आपल्याला आपल्या कानावर पडतात. तर असे जर देवाच्या गोष्टी, घंटांचा नाद, देवाचे स्तोत्र मंत्र हे जर आपल्या कानावर पडले म्हणजे सकाळी सकाळी अगदी झोपेतून उठल्यावर तर हा खूप शुभ संकेत मानला जातो. त्यानंतरचा पाचवा संकेत म्हणजे जर या सात दिवसांमध्ये आपल्याला पक्ष्यांचं घरटे जर दिसले तर हा देखील खूप शुभ संकेत मानला जातो. पक्ष्यांचे घरटे, पक्ष्यांनी आपल्या घराच्या सभोवताली घरटी करणे तर हा खूप शुभ असा संकेत मानला जातो. पक्ष्यांचं घरटे तुम्हाला दिसले अचानकपणे तर हे देखील खूप शुभ मानले जाते. तर याचा अर्थ तुम्हाला आनंदाची बातमी, काहीतरी आनंदाची बातमी येणार आहे, तर हा त्यामागचा अर्थ आहे. यानंतर शुभ फळ देणारी स्वप्न. त्यानंतर जर आपल्याला शुभ फळ शुभ फळ देणारी स्वप्न पडत असतील, काहीतरी स्वप्नांमध्ये काहीतरी छान दिसलंय, अगदी म्हणजे बघा काहीतरी तुम्ही नवीन घर घेतलेलं आहे, नवीन नोकरी लागलेली आहे, काहीतरी नवीन तुम्ही सोन्या चांदीची खरेदी करत आहात, अजून अशा काही गोष्टी जर तुम्हाला स्वप्नांमध्ये दिसल्या तर येणाऱ्या वर्ष वर्ष जे आहे ते तुम्हाला भरभराटीचे आणि धनलाभ त्या वर्षामध्ये होणार आहे, हा त्यामागचा अर्थ असतो. तसेच सकाळी घराबाहेर घरातून बाहेर पडताच आपल्याला सफाई कामगार दिसणे म्हणजे पैसे मिळण्याचे संकेत लक्षण असते हे सांगतात. तर आणि त्यामागील अजून एक कारण म्हणजे लवकरच आपल्यावर देवी लक्ष्मीची कृपा होणार आहे आणि आपल्याला खूप पैसा मिळणार आहे. तर जर तुम्हाला तुमच्या या प्रत्येक दिवस शुभ आणि यशस्वी बनवायचा असेल तर तुम तुम्ही उठल्याबरोबर दररोज तुमच्या तळहाताकडे बघा, कारण हाताच्या तळव्यांमध्ये दैवी शक्तींचा वास असतो.
नवीन वर्षी घरातून बाहेर पडताच पाण्याने भरलेले कलश, दुधाने भरलेली भांडी, हत्ती किंवा हत्ती किंवा पांढरा पक्षी पाहणे हे देखील लक्ष्मीच्या आशीर्वादाचे लक्षण आहे. विवाहित स्त्रीला सकाळी मेकअपसह म्हणजे साज शृंगार सह पाहणे हे देखील खूप शुभ मानले जाते. तर या सात दिवसात जर ही हे संकेत तुम्हाला दिसून आले तर हे वर्ष तुम्हाला खूप शुभ आणि खूप लाभ लाभ असे फल देणारे ठरणार आहे. तर अशा प्रकारे हे जे पाच संकेत होते ते आपण या व्हिडिओमध्ये बघितले आहे. तर चला मग भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. जय संतोषी माता.